नमस्कार, मी CHANDRRABHAAN KKADM. आपण बघत आहोत वेळेच्या सर्वश्रेष्ठ उपयोगाचे सिद्धांत. तर आज आपण बघणार आहोत बारावा सिद्धांत, आपली जी कार्यक्षमता आहे ती कशी वाढवायची. ठीक आहे, आपली कार्यक्षमता वाढवा. तर मित्रांनो, बरेच जण असे असतात की त्यांची जी कार्यक्षमता आहे ती वाढत का नाही, कारण जी ती कामं करतात त्याच्यात ती नवीन काही शोधण्याचा प्रयत्न करत नाहीत. ठीक आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्या कामात त्यांना इंटरेस्ट नसतो, म्हणजे बळच जीवावर आल्यासारखं ते काम करतात. कारण तुम्ही जी काही गोष्ट करता, जी काही काम करता ना, तर ते काम तुम्ही प्रामाणिकपणे करणे गरजेचे आहे. कारण त्या कामात तुम्हाला रिस्पेक्ट, आदर भेटणार जर तुम्ही ती गोष्ट प्रामाणिकपणे केली. कारण तुम्ही लक्षात घ्या, आता डॉक्टर आहेत, ठीक आहे, तर असे पण डॉक्टर आहेत की ज्यांना लोक शिव्या देतात आणि असे पण डॉक्टर आहेत की ज्यांना लोक देव मानतात. हे जे डॉक्टर आहे देवाप्रमाणे माझ्या मुलाला, का? कारण ती जी लोक आहेत ते त्यांचं जे काम आहे ते प्रामाणिकपणे करतात. ठीक आहे, आणि त्यांची जी कार्यक्षमता आहे ती वाढ वाढत जाते असं करत करत ती, कारण बाकीची जी आहेत ती काम करताना फक्त काम करायचं म्हणून करतात, ते त्यांचं जे पॅशन आहे किंवा त्यांची जी आवड आहे ते कामात नसते. तर महत्त्वाचं हे मला हेच सांगायचे की तुमची जी कार्यक्षमता आहे ती कशी वाढवाल तुम्ही, तर त्याच्या माध्यमातून एखादी गोष्ट तुम्ही जर शिकणार असाल, जसं की आता तुमचं एक, तुम्ही आता आधी सपोज टायपिंग करताय, ठीक आहे, तर स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही टायपिंग शिकत होता त्यावेळेसच आठवा आणि आत्ता तुमची जी स्पीड आहे टायपिंगची त्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तर का? कारण ह्याच्यामध्ये तुमची ऑब्विसली जी स्टार्ट आधीची जी कार्य करण्याची जी क्षमता होती त्याच्यापेक्षा आता तुम्ही बेटर आहात, बेटर म्हणजे बेस्ट आहात त्याच्यात. का? कारण त्यावेळेस तुम्ही जी स्पीड होती ती एक नॉर्मल होती, आता तुम्ही त्याच्यात शॉर्ट कीज आणि अजून काय काय, हे का झालं? कारण तुम्ही ते सतत काम केल्यामुळे ते तुमची जी कार्यक्षमता आहे ती वाढली. तसंच तुम्ही जे काम आत्ता करताय ते तुम्ही प्रामाणिकपणे केलं आणि त्याच्यामध्ये नवीन नवीन अजून काही गोष्टी करता येतात का, की ते काम जे आहे ते सोपं कसं करता येईल. म्हणजे सेम काम करायला तुम्हाला सपोज आधी दोन तास लागत असतील तर आता तुम्हाला ते दीड तासात होतं किंवा एक तास पन्नास मिनिटात होतं. असं करत करत तुम्ही जो टाईम आहे तो तुम्ही कमी करू शकता आणि तुमची जी कामाची क्षमता आहे ती ऑब्विसली वाढवू शकता. आता त्याच्यात एक तुम्हाला सांगायचं झालं तर एक पद्धत असते काम करण्याची. आता एखाद्याला सपोज सांगितलं काम की बाबा तू आज तुझ्या मुलाला शिकवायचे, ठीक आहे, नंतर तो नंतर भाजी घरच्यांनी सांगितली भाजी आणायला जायचे, त्याला परत मित्रांसोबत जायचे कुठेतरी ब्रेकफास्ट नाश्ता काहीतरी करायला, त्यांची छोटी मोठी पार्टी असेल. तर हे तुम्ही जे प्लॅनिंग, आता त्याचं तो काय करणार, पहिले आता भाजी आणायला सांगितली, ठीक आहे, जाऊन तो भाजी घेऊन येणार, नंतर मुलाला शिकवणार, मुलाला शिकवल्यानंतर मग नंतर तो त्याच्या मित्रासोबत पार्टीला जाणार. पण ह्याच्यातच जर त्यांनी जर नियोजन केलं, ठीक आहे, मुलाचा अभ्यास केला स्टार्ट आणि त्याला काही जे गृहपाठ आहे वगैरे हे जे टास्क आहे ते कंप्लीट करायला दिली, ठीक आहे, तेवढ्या वेळ जाताना मग तो भाजीवाला जो आहे त्याच्याकडे पिशवी देऊन जे काही भाजीची लिस्ट देऊन तो पुढे मित्रांसोबत वेळ स्पेंड करून येताना तो भाजी घेऊन येऊ शकतो. म्हणजे काय, इथे तुमचा वेळ वाचला. असं जर प्लॅनिंग केलं तर ह्याच्यामध्ये जे तुमची कार्यक्षमता वाढेल आणि वेळ पण वाचेल. तर अशा पद्धतीने तुमचं जी कार्यक्षमता आहे ती तुम्ही वाढवा, ठीक आहे. आणि पुढच्या भागात आपण शिकणार आहोत जो आपला तेरावा सिद्धांत आहे वेळेच्या सर्वश्रेष्ठ उपयोगाचा, तो. आजसाठी एवढंच, धन्यवाद.